गणेशोत्सव जवळ आलाय. बहुतांश गणेश मूर्ती प्लास्टर ऑफ पॅरिसपासून बनवल्या जातात, त्यामुळं पाणी प्रदूषण होतं. परिणामी काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या संकल्पनेतून गोमय शाडूच्या गणेश मूर्ती बनवण्यात आल्या आहेत. या मूर्तींचा विक्री शुभारंभ नुकताच कोडोली इथं करण्यात आला. जलतत्वाचं प्रदूषण थांबवण्यासाठी काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या संकल्पनेतून गोमय गणेश मूर्ती बाजारात उपलब्ध झाल्यात. कोडोलीमध्ये या मूर्तीचा विक्री शुभारंभ करण्यात आला. गोमय गणेश मूर्तीचं पाण्यात विसर्जन केल्यानंतर पाण्याचं शुद्धीकरण होतं. जलप्रदूषण वाढवण्याऐवजी पाणी शुद्ध करण्यासाठी गोमय गणेश मूर्ती मदत करते. शिवाय ही मूर्ती अग्निरोधक आणि प्लास्टर ऑफ पॅरिस मुक्त आहे. परिणामी पर्यावरणाचं रक्षण होणार आहे. यावर्षीचा गणेशोत्सव गोमय गणेश मूर्ती वापरून पर्यावरणपूरक साजरा करूया, असं आवाहन यशोवर्धन बारामतीकर यांनी केलंय. यावेळी माऊली गोशाळेचे समाधान पाटील, रुपाली पाटील, समर्थ पाटील, पोपट देसाई, पुष्पा बारामतीकर, अक्षय खुडे, अमित कायंगडे उपस्थित होते.